शार्क टँकवर बीडच्या या तरुणाला मिळाली 1 करोडची इन्व्हेस्टमेंट. दादासाहेब भगत हे नाव आज देशभर गाजतंय. याचं कारण म्हणजे त्यांचा स्टार्टअप डिझाईन टेम्पलेट्स. आज याचं व्हॅल्युएशन 10 कोटींपेक्षा जास्त आहे. पण दादासाहेबांचा हा प्रवास काही सोपा नव्हता. बीडमधील शेतमजुराच्या या मुलाने आपल्या सुरुवातीच्या काळात मजुरीपासून ते ऑफिस बॉय पर्यंत सगळी कामं केली. घरातल्या आर्थिक समस्यांना सामोरं जात त्यांनी स्वतःचं ITIचं शिक्षण पूर्ण केलं आणि पुढे नोकरीच्या शोधात ते पुण्याला आले. पुण्यातील इन्फोसिसमध्ये ऑफिस बॉय म्हणून काम करताना त्यांनी IT क्षेत्र जवळून अनुभवलं. आपणही या क्षेत्रात काहीतरी करावं या विचाराने त्यांनी ॲनिमेशन शिकण्यास सुरुवात केली. बाजारात रियुजेबल टेम्पलेट्सची वाढती मागणी पाहून त्यांनी आपला पहिला स्टार्टअप नाईन्थ मोशनची सुरुवात केली. काही काळातच त्यांच्या या स्टार्टअपने 50 लाखांपेक्षा जास्त रेव्हेन्यू कमावला. सर्व काही ठीक चालू असताना अचानक कोविड लॉकडाऊनमुळे सर्व काही बंद करून त्यांना गावी यावे लागले. पण तरीही हिंमत न हारता त्यांनी गावातूनच काहीतरी करण्याचे ठरवलं. गावातील काही मुलांना एकत्र करून एका गोठ्यातून त्यांनी आपला दुसरा स्टार्टअप do ग्राफिक्सची सुरुवात केली. 6 महिन्यातच हा स्टार्टअप सुद्धा भरारी घेऊ लागला. आज त्यांच्या या स्टार्टअपचे जगभरात 1 लाखांपेक्षा जास्त युजर्स आहेत आणि याद्वारे ते अनेकांना रोजगार सुद्धा देत आहेत. शार्क टँकच्या तिसऱ्या सीझनमध्ये अमन गुप्ता यांनी दादासाहेबांच्या या कंपनीत 1 करोड रुपयांची गुंतवणूक केली. आपल्या या यशातून दादासाहेबांनी दाखवून दिलंय की काहीतरी मोठं करण्यासाठी बॅकग्राऊंड नाही तर मेहनत आणि जिद्दीची गरज असते.